प्रत्येक निरंकारी सत्संग किंवा संत समागमामध्ये कार्यक्रमाच्या शेवटी सद्गुरूंचं प्रवचन होतं. निरंकारी सत्संग किंवा संत समागम सोहळ्याचा हा मुख्य भाग असतो. या मुख्य प्रवचनापूर्वी निरंकारी भक्त सामूहिकपणे मंगलाचरण गातात. निरंकारी सत्संगमध्ये गायले जाणारे हे मंगलाचरण पुढील प्रमाणे आहे. हे समरथ परमात्मा, हे निर्गुण निरंकार, तू करता है जगत का, तू सबका आधार. कण कण में हे बस रहा तेरा रूप अपार, तीन काल है सत्य तू, मिथ्या है संसार. घट घट वासी हे प्रभु अविनाशी करतार, दया से तेरी हो सभी भवसागर से पार. निराकार साकार तू जग के पालनहार, हे बेअंत महिमा तेरी दाता अपरंपार. परमपिता परमात्मा सब तेरी संतान, भला करो सबका प्रभु सबका हो कल्याण. मंगलाचरणाच्या या 10 ओळींमध्ये परमात्म्याच्या अगाध स्वरूपाचं यथार्थ वर्णन आणि गुणानुवाद करण्यात आलेला आहे. ज्ञानी भक्त परब्रह्माच्या या विराट स्वरूपामध्ये आपल्या चित्तवृत्ती एकवटून अंगसंग परमात्म्याचा अनुभव करीत परमात्म्याचं गुणगान गात ही प्रार्थना करीत आहे. हे मंगलाचरण परमेश्वराची व्याख्या आणि भक्तिभावनेने परिपूर्ण आहे. म्हणून मंगलाचरणातील प्रत्येक ओळीमधून प्रकट होणारा अर्थ जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आता सर्वप्रथम प्रथम ओळीचा अर्थ आपण पाहूयात की हे समर्थ परमात्मा, हे निर्गुण निरंकार, हे परमेश्वर, तू सर्व शक्तिमान आहेस. याच्या सामर्थ्यामुळे कोणाचा पाड म्हणजेच निभाव लागत नाही. तसेच जीवन मात्रामधील सामर्थ्य याच्या मायेचाच अंश आहे. हे यथार्थपणे जाणून समर्थ म्हणजे समर्थ असे संबोधन करून भक्त प्रार्थना करीत आहेत. सर्व शक्तिमान अशा परमात्म्याकडे प्रार्थना केल्याने ती सफल होणार याबाबत भक्ताच्या हृदयामध्ये खात्री आहे. परमात्म्याचे शाश्वत स्वरूप निर्गुण निराकार असून या स्वरूपाशी नाते जोडूनच भक्त या निराकाराला पुकारत आहे. दुसऱ्या ओळीमध्ये म्हटलं आहे की तू करता हे जगत का, तू सबका आधार. भक्ताने हे पूर्णपणे जाणलेले असते की परब्रह्म परमात्म्याच्या मायेने सर्व विश्व ब्रह्मांडाची उत्पत्ती झालेली आहे. याचाच अर्थ परमेश्वरच या सृष्टीचा निर्माण करता आहे, जनक आहे. सृष्टी निर्मिती, पालन आणि संहार ही तिन्ही कर्मे परब्रह्म परमात्मा आपल्या मायेने नित्य घडून आणीत असतो. आपल्या अद्भुत मायेने परमात्म्याने हे विश्व निर्माण केले असून मायेच्या योगानेच ते चालविले जात आहे. या सृष्टीच्या मागे सृष्टीचा आधार म्हणून हा परमात्माच आहे. परमात्म्यामुळेच हे विश्व भासित होत आहे. मुंगीपासून हत्तीपर्यंत आणि राईपासून पर्वतापर्यंत समस्त जड चेतन जगत परमात्म्याने व्यापलेलं आहे.
सर्वांतर्यामी राहून तो या सृष्टीचा कारभार चालवित आहे. किंबहुना परमात्माच या सृष्टीच्या रूपाने अनंत रूपे धारण करून नटलेला आहे. संत महात्म्यांनी हे पूर्णपणे ओळखलेलं असतं की परमात्म्याच्या सत्तेशिवाय झाडाचे पान देखील हलू शकत नाही. संत नामदेव महाराज एका अभंगामध्ये म्हणतात की तुझ्या सत्तेने वेदांसी बोलणे, सूर्यासी चालणे तुझ्या बळे, ऐसी तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणून शरण आलो. याच उदात्त भावनेने मंगलाचरणाच्या वरील ओळीद्वारे भक्ताने परमात्म्याला जगताचा कर्ता आणि आधार मानलेला आहे. आता तिसऱ्या ओळीमध्ये असं म्हटलं आहे की कण कण मे हे बस रहा तेरा रूप अपार. अर्थात अथांग सागरातील पाणी व पाण्याचा थेंब यामध्ये कोणताही तात्विक भेद नाही, त्याप्रमाणे परमात्मा ही कणाकणामध्ये विराजमान असलेली सत्ता आहे. परमात्मा विराजमान नाही अशी सुईच्या अग्रा एवढीही जागा शिल्लक नाही. सृष्टीच्या कणाकणामध्ये हा परमात्मा ओतपोत भरून राहिलेला आहे. या परमात्म्याचं रूप इतके विस्तीर्ण आहे की त्याच्या पलीकडे जाणे अशक्य आहे. सूक्ष्मातिसूक्ष्म परमात्माच असून सर्वाहून विशाल परमात्माच आहे. परमात्म्याचा आर आणि पार जाणणे अशक्य आहे. परमात्म्याला आधी, मध्य, अंत या गोष्टी लागूच पडत नाहीत. म्हणून या ठिकाणी भक्ताने परमात्म्याला तुझं रूप अपार असून देखील कणाकणामध्ये व्याप्त आहे असं म्हटलेलं आहे. पुढील ओळीमध्ये म्हटलं आहे की तीन काल हे सत्य तू, मिथ्या हे संसार. अर्थात परमात्मा हे त्रिकालबाधित सत्य आहे. परमात्मा पूर्वी होता, आज आहे आणि पुढेही राहणार. परमात्म्याला सनातन म्हटले जाते कारण परमात्म्याहून आधीचे कोणीच नाही. परमात्मा आदी अनादी आहे. परमात्मा सदा सर्वदा सर्व परिस्थितींमध्ये एकरस राहणारे सत्य आहे. भारतात असताना आपण म्हणू की आता दिवस आहे, तर हे विधान त्याच क्षणी अमेरिकेमध्ये मात्र असत्य ठरेल, कारण त्यावेळी तिथे रात्र चालू असेल. एखाद्या वस्तूचे पृथ्वीवरील वजन 100 किलोग्राम असेल तर अन्य ग्रहावर वजन केल्यास ते विधान खोटं ठरेल. म्हणजेच प्रकृतीवरील सत्य ही सापेक्ष आहे, तर परमात्मा ही निरपेक्ष सत्य आहे. परमात्मा मात्र जिथे कुठेही तुम्ही जा त्याच्यामध्ये कोणतेही परिवर्तन घडत नाही. चंद्र सूर्यच काय, पण आपली सूर्यमाला सोडून दुसऱ्या सूर्यमालिकेत गेले तरी सुद्धा हे परमतत्व जसेच्या तसेच भेटेल. समर्थ रामदास स्वामी दासबोधामध्ये ह्याविषयी म्हणतात की परब्रह्म ते हालवेना अथवा ठावही चुकेना, काळांतरी चळेना जेथींच्या तेथे, ऐसे ते निज ठेवणे कदापि पालटो नेणे, अथवा नवे आदिक उणे बहुता काळे.
समर्थांच्या मते परब्रह्म अचल, सर्वव्यापी, सर्व काळात अढळ, जिथल्या तिथे राहणारे, कधीही न बदलणारे किंवा वेगवेगळ्या काळामध्ये त्यामध्ये वाढ किंवा घट न होणारे असे आहे. निरंकारी भक्तांना अशाच अविनाशी सत्याचा बोध झालेला असतो. म्हणूनच या ठिकाणी भक्त प्रार्थना करीत आहे की हे प्रभू, तू भूतकाळ, वर्तमानकाळ व भविष्यकाळ या तिन्ही काळांमध्ये सत्य आहेस. याच ओळीचा पुढचा भाग आहे मिथ्या हे संसार. याचाच अर्थ प्रकृती मिथ्या आहे. जे पूर्वी मिथ्या होते ते आताही मिथ्याच आहे व पुढेही मिथ्याच असणार. कारण जे आहे ते कधी नाही असे होत नाही व नाही ते कधी आहे असं होत नाही. जेवढे म्हणून दृश्यमान आणि भासमान जगत आहे ते एक स्वप्नवत मिथ्या जागत आहे. ऋषीमुनींनी या बाबीचा अंत पाहिला असून स्पष्ट निर्णय दिलेला आहे की ब्रह्म सत्यम जगन मिथ्या जीव ब्रह्मेव नापरहा. म्हणजे प्रकृती परिवर्तनशील असल्याने ती विनाशशील आहे. परमात्मा मात्र अपरिवर्तनशील असल्याने अविनाशी आहे. जीवात्मा हा परमात्म्याचाच अंश असल्याने तो देखील अविनाशीच आहे. परंतु स्वस्वरूपाचे ज्ञान नसल्या कारणानं तो या नाशवान मिथ्या प्रकृतीशी नातं जोडून या प्रकृतीलाच खरं मानून स्वतःही जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये फसलेला आहे. अज्ञान दूर झाल्यानंतर मात्र त्याला याची पूर्ण खात्री पटते की वास्तविक मी ज्याला सत्य समजत होतो ते सत्य नसून मिथ्या आहे आणि हा निरंकार प्रभू परमात्मा जे माझं मूळ स्वरूप आहे तोच केवळ सत्य आहे. मग तो भक्त या मिथ्या प्रकृतीशी न जुडता सत्य परमात्म्याशी एकरूप होतो, जेणेकरून तो स्वतःही अमरपदाला प्राप्त होतो. परमात्मा सत्य आणि जगत मिथ्या असल्याचा बोध झाल्याने त्याची जगताच्या प्रती असलेली आसक्ती आणि सत्यत्वाची भावना लोप पावते आणि प्रकृतीच्या परिवर्तनाने तो डगमगत किंवा डळमळत नाही. जेव्हा मंगलाचरणाच्या एवढ्यांमध्ये मोठा गर्भितार्थ समावलेला आहे, एक प्रकारे वेदांताचा सिद्धांतच या ओळीमधून प्रकट झालेला आहे. घटघटवासी हे प्रभू अविनाशी करतार. प्रत्येक घटाघटामध्ये म्हणजेच प्रत्येक जीवामध्ये आत्मरूपाने परमात्माच निवास करीत आहे. रामचरित मानस या ग्रंथामध्ये संत श्रेष्ठ तुलसीदासांनी म्हटलेलं आहे की ईश्वर अंश जीव अविनाशी चेतन अमल सहज सुखराशी. वेदांच्या भाषेत सांगायचं झालं तर ईश्वरच हे विश्व झालं आहे. एकोहम बहुस्याम या न्यायाने एकच असलेला परब्रह्म अनेक रूपांमध्ये प्रकट झालेला आहे. भगवद्गीतेमध्ये म्हटलं आहे, ईश्वर सर्व भूताना हृदयेषु तिष्ठति भ्रामयन्व सर्व भूतानी यत्रानृढानी मयाया. म्हणजेच हे अर्जुना, ईश्वर सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात राहून यंत्रांवर घातल्याप्रमाणे सर्व प्राण्यांना आपल्या मायेने फिरवित असतो.
तेव्हा भक्त इथे प्रार्थना करीत आहे की हे प्रभू, तू घटाघटामध्ये विराजमान असून अविनाशी आहेस. तूच वास्तविक करता आणि करविता आहेस. जीवाला मी करता असा केवळ भ्रम पडलेला आहे, परंतु भक्ताने हा भ्रम टाकून देऊन खऱ्या अर्थानं हे परमेश्वरा, तूच करता आहेस हे मान्य केलेलं आहे. पुढील ओळीमध्ये म्हटलंय की दया से तेरी हो सभी भवसागर से पार. अद्भुत असा भवसागर, भव म्हणजे जगत किंवा संसार. परमात्म्याच्या दयेशिवाय कोणीही तरून जाऊ शकत नाही. म्हणूनच भक्त या ठिकाणी प्रभूचरणी प्रार्थना करीत आहे की हे प्रभू, तुझ्याच दयेने सर्व लोक हा भवसागर तरून जाऊ देत. परमात्म्यानं ही सृष्टी निर्माण करताना या सृष्टीचं एक विधान निश्चित केलं असून त्या विधानाप्रमाणे या सृष्टीचा कारभार चालतो. सृष्टीच्या विधानानुसार जो जसे कर्म करील तसे फळ न चुकता त्याच्या वाट्याला येणार आणि कर्म व त्याचे फल हे यांचे हे चक्र जन्मजन्मांतरापर्यंत चालूच राहते. तेव्हा या दुष्ट चक्रातून सुटका होण्यासाठी ब्रह्मज्ञान प्राप्त होणे गरजेचे आहे. ब्रह्मज्ञान प्राप्तीसाठी सद्गुरूची भेट अनिवार्य आहे आणि सद्गुरूची भेट मिळण्यासाठी संतांची संगत मिळणं आवश्यक आहे. संतांची संगत लाभण्यासाठी प्रभू कृपेची आवश्यकता असते. भक्त भगवंताशी नाते जुळल्याने विशाल हृदयाचा झालेला असतो. त्यामुळे तो केवळ स्वतःसाठी प्रार्थना न करता सर्वांच्या भल्याची कामना करीत असतो. म्हणूनच सकळजन या भवसागरातून पार होत अशी तो प्रार्थना करीत आहे. या ओळींमध्ये भक्ताच्या याच उदात्त भावनेचा प्रत्यय येतो. निराकार साकार तू जग के पालनहार. परमात्म्याचे शाश्वत स्वरूप निर्गुण निराकार आहे, परंतु हाच निराकार परमात्मा जगतोद्धारासाठी सगुण साकार रूप धारण करून पृथ्वी तलावर अवतरित होतो. पाणी आणि बर्फ किंवा सोने आणि दागिना याच्यामध्ये तत्वतः काहीच फरक नाही. तद्वतच निराकार आणि साकार अभिन्न आहेत, एकच आहेत. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी या साकार रूप धारण करण्याबद्दल स्पष्ट घोषणा केलेली आहे. ते म्हणतात की ज्याच्या स्वरूपात फरक होत नाही असा असूनही व सर्व प्राणी मात्रांचा प्रभू असूनही प्रकृतीच्या ठाई अधिष्ठित होऊन आपल्या मायेने जन्म घेत असतो, असा मी जन्मराहित आहे. जगताचा पिता या नात्याने जगताच्या पालनाची जबाबदारी देखील परमात्म्याचीच आहे. संपूर्ण अवतारवाणीमध्ये शहनशाह बाबा अवतार सिंहजी महाराज यांनी ही गोष्ट सुंदर प्रकारे स्पष्ट केली आहे. ते म्हणतात, खरे पाहता सृष्टी सारे चाले याच्या आज्ञेने, सारी धरती सारी सृष्टी पालन करी कर कमलाने, पाताळातही अन्न पुरविणे जबाबदारी असे याची, आकाशाहून अतिपलीकडे पहारा देत असे हाची. जगतामध्ये जेव्हा अन्याय अत्याचार माजतो, धर्माचा ऱ्हास होऊन अधर्म बोकाळतो, तेव्हा जगताला पुन्हा सन्मार्गावर आणण्यासाठी निरंकार परमात्मा साकार रूप धारण करतो.
निरंकारी भक्तांना निरंकार आणि साकार या दोन्ही रूपांचा बोध झाल्याने व निराकार आणि साकार हे दोन नसून एकच आहेत याची पूर्ण खात्री पटल्याने या निरंकार व साकार असलेल्या परमेश्वराकडे तो प्रार्थना करीत आहे. निराकार आणि साकार यांचे ऐक्य संत नामदेव महाराजांनी खालील अभंगात प्रतिपादन केलेलं आहे. निर्गुण सगुण नाही जे आकार, होऊनी साकार तोची ठेला, जळी जळदार दिसे जैशा परी, तैसा निराकारी साकार हा. सुवर्ण की धन, धन की सुवर्ण, निर्गुण सगुण यया परी, ऐसा पूर्णपणे सहजी सहज सखा केशीराज प्रकटला. पांडुरंगी अंगे सर्व आले जग, निवबी सर्वांग नामा म्हणे. संत नामदेवांनी या ठिकाणी स्पष्ट केले आहे की ज्याला आकार नाही असा निर्गुण निराकारच साकार होऊन राहिलेला आहे. ज्याप्रमाणे पाण्यामध्ये बर्फ दिसावा तसा हा निराकारामध्ये साकार दिसत आहे. अर्थात बर्फ म्हणजे पाणीच. पाणी आणि बर्फात फरक तो काय? सोन्यालाच धन म्हटले जाते, परंतु म्हणून काही त्याचे सोने पण बदलते का? तेव्हा आपले निराकारत्व न बदलता अगदी सहजतेने हा परमात्मा साकार रूप धारण करतो. निराकाराच्या मायेचा प्रताप म्हणजेच हे साकार जगत होय. जेव्हा याच्या शाश्वत स्वरूपाचा बोध होतो तेव्हा जीवाला परमशांतीचा अनुभव येतो, असे नामदेव महाराजांनी म्हटले आहे. तेव्हा निराकार साकार तू जग के पालनहार ही मंगलाचरणातील ओळ परमात्म्याची यथार्थ व्याख्या स्पष्ट करते व अशा परब्रह्म स्वरूपाला जाणूनच भक्ती प्रार्थना करीत आहे. पुढील ओळीमध्ये म्हटलं आहे की हे बेअंत महिमा तेरी दाता अपरंपार. परमात्म्याचा महिमा अपघात आहे. परमात्मा अनंत आहे, अपार आहे. या परमात्म्याची लीला अतर्क्य आहे. हा दाता आहे म्हणूनच याला देव म्हणतात, कारण हा सगळ्यांना देतच असतो. हाच सगळ्या सृष्टीचा स्वामी असल्याने हाच केवळ देणार आहे. याचा महिमा गाण्यामध्ये वेद ग्रंथ शास्त्रे योगी यती मुनी आणि संत महात्मे भक्तजन थकून गेले आहेत याचा गुणगान गाऊन म्हटले आहे की सात समुद्राची शाई केली, सगळ्या वनस्पतीची लेखणी केली, धरतीचा कागद गेला तरी याची महिमा लिहून पूर्ण होणार नाही. हा परमात्मा तर अनंत आहे, पण याची रचना ही सृष्टी देखील अनंत आहे. ज्याप्रमाणे या परमात्म्याचा अंत पार लागू शकत नाही त्याप्रमाणे या सृष्टीचाही अंत पार लागणं शक्य नाही. भक्ताने या ठिकाणी परमात्म्याच्या अनंत अपार स्वरूपाकडे पाहून याची महिमा बेअंत असून हा परमात्मा असा दाता असल्याने उद्गार काढले आहेत. परमपिता परमात्मा सब तेरी संतान. चराचर सृष्टीला जन्माला घालणारा परमात्मा हा सृष्टीचा पिता आहे, म्हणूनच त्याला परमपिता म्हटलेला आहे. पृथ्वी तलावरील कोणताही जीव स्वतःच्या मर्जीने जन्माला आलेला नाही. मृत्यू सुद्धा जीवाच्या हातात नाही. सृष्टीमध्ये जे काही आढळते त्या सर्वांचा निर्माता परमेश्वरच आहे. समर्थ रामदास स्वामी दासबोधामध्ये स्पष्ट करतात, की ब्रह्मा विष्णू आणि हर हे जयाचे अवतार, तोची देव हा निर्धार निश्चयसी. की ब्रह्मा विष्णू महेश यांना जन्माला घालणारा देखील परमात्मा आहे. म्हणजे सृष्टी निर्मिती, पालन आणि संहार ही कर्मे नित्य परब्रह्माच्या मायेद्वारेच घडून येत असतात. परमेश्वर सर्वांना जन्म घालणारा असल्याने सर्व त्याची लेकरे आहेत हे वेगळे सांगायला नकोच. आपला सर्वांचा पिता परमात्मा आहे याचा बोध झाल्याने भक्तामध्ये आपसुकच सकळ मानव मात्राच्या प्रती मातृभाव निर्माण झाला. विश्वबंधुत्वाची भावना आपसुकच जागृत होते आणि हे विश्वची माझे घर किंवा वसुधैव कुटुंबकमची कल्पना साकार होऊ लागते. शेवटी म्हणतात की भला करो सबका प्रभू, सबका हो कल्याण. अर्थात सर्वांना आत्मवत जाणून भक्त शेवटी परमपित्या परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करीत आहे की हे प्रभू, सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण होऊ दे. या प्रार्थनेने भक्त भगवंताकडे पसायदानच मागत आहे. सर्वांचं कल्याण व्हावे अशी प्रार्थना केवळ अपपर भाव लोपलेल्या भक्ताकडूनच केली जाते. ज्याने सर्वांतर्यामी असलेल्या प्रभूला जाणले आहे अशा भक्ताच्या हृदयामध्ये हे आत्मप्रेम जागृत होते. निरंकारी भक्त सर्वांच्या भल्याची आणि कल्याणाची कामना करून ही भावना प्रगट करीत असतात. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी देखील पसायदानामध्ये हेच दान विश्वात्मक देवाकडे मागितले आहे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल ते ते लाहो प्राणी जात. साधू संतांच्या या सगळ्यांचे कल्याण व्हावे अशा प्रार्थनेप्रमाणेच निरंकारी भक्तांचे मंगलाचरण गायन अवघ्या विश्वातील मानव मात्र आणि प्राणी मात्राच्या भल्यासाठी निराकार प्रभू चरणी हृदयापासून केलेली प्रार्थना आहे. संत जनांनो, प्रेमाने बोलूया धन निरंकारची.